मंडळी, सकाळी कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण रव्यापासून आणि पोह्यापासून अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि तितकाच पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार बघतोय. अतिशय बनवायला सोपा, कोणतीही पूर्वतयारी करण्याची इथं तुम्हाला गरज नाहीये. तर इथे आज आपण बनवतोय ते म्हणजे असे मऊ लुसलुशीत अतिशय छान जाळीदार रव्याचे डोसे बनवतोय. बनवायला अतिशय सोपे आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय जाळीदार मस्त असे स्पॉन्जी हे डोसे बनवून तयार होतात. हे बघा, अतिशय सुंदर होतात. तुम्ही एकदा तरी सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा नाश्ता नक्की बनवा, तुम्हाला खूपच जास्त आवडेल. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात किंवा सकाळी नाश्त्याला काय बनवावं हा प्रश्न पडत असेल तर तुम्ही एकदा हे रव्याचे डोसे नक्की ट्राय करा. चटणीसुद्धा अतिशय चविष्ट बनवून तयार होते. चटणीची रेसिपीसुद्धा मी इथं तुमच्यासोबत शेअर केलेली, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. तर हे बघा, अतिशय मस्त अशी ही चटणी बनवून तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एक कपपेक्षा थोडासा कमी मी रवा घेतलेला आहे, तुम्ही कप भरून घेतला तरीसुद्धा चालेल. तर एवढ्या मिश्रणामध्ये आपल्याला एवढ्या साहित्यामध्ये नऊ ते दहा डोसे छोट्या आकाराचे बनवून तयार होतात. तर इथं एक कप रवा घेतला आहे आणि जे पोहे होते ते पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेत. जेवढे आपले पोहे होते त्यापेक्षा थोडंसं कमी मी दही घेतलेले, म्हणजे पाऊण कप इतकं मी दही घेतलेले. दह्याच्या कपामध्येच थोडंसं पाणी घालून यामध्ये घातले म्हणजे काय होतं ना, आपलं अन्न देखील वाया जात नाही. गृहिणींनी या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर ह्यासुद्धा छोट्या छोट्या टिप मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. तर आता थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे आणि हा रवा आणि पोहे आपल्याला छान फुलण्यासाठी दहा ते दहा ते नऊ मिनटासाठी आपण हे ठेवू शकतो साईडला. तेवढ्या वेळेमध्ये आपला रवा छान असा फुलून तयार होतो. तर चटणीसाठी इथं कोथिंबीर घेतली, दोन मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं, लसूण घेतला आहे आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, पाणी घालायचं आणि ह्याचं छान असं आपल्याला वाटून तयार करायचे. हे बघा, मस्त अशी आपली चटणी बनवून तयार होते. तर ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. अतिशय बनवायला सोपी आणि तितकी चविष्टसुद्धा ही चटणी बनवून तयार होते. तर चटणी खूप घट्ट देखील नको आणि खूप पातळ देखील नको, त्यामुळे इथं मी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित ही चटणी मिक्स करून घेतली. आता तुम्ही चटणीला फोडणी नाही दिली तरीसुद्धा चालेल, पण फोडणी दिल्यामुळे या चटणीची चव आणखी चार पटीने वाढते, त्यामुळे फोडणी नक्की द्या. तर तेलामध्ये थोडीशी मोहरी घालून छान मोहरी फुलली की याची चुरचुरीत फोडणी या चटणीवर घालायची. इथे आपली झटपट चटणी देखील बनवून तयार झाली.
तर जे मिश्रण आपण रव्याचं साईडला ठेवलं होतं ते मिश्रण आपल्याला आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मिश्रणामध्ये पाणी अजिबात राहिलेले नाही, रव्याने पाणी सगळं शोषून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचे. तर सुरुवातीला यामध्ये पाणी न घालता वाटून घ्यायचं आणि थोडंसं वाटून घेतलं की आपण यामध्ये अर्धा ते पाऊण कप पाणी घालायचे. का तर ज्यावेळेस आपण हे मिश्रण वाटू त्यावेळेस हलकं हे मिश्रण पातळ होतं, त्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी घालून हे वाटून घेऊ शकता. तर सांगितल्या पद्धतीने हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. तर इथं मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण डाळ तांदूळ ज्या पद्धतीने दळून घेतो त्याच पद्धतीने हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण वाटून तयार आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेतले. तर हे बघा, आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर तुम्ही याचे डोसे बनवू शकता किंवा उत्तप्पा बनवू शकता किंवा याचे आप्पे देखील बनवू शकता. यामध्ये थोड्याशा भाज्या घालून तुम्ही याचे आप्पे देखील बनवून लहान मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. आता मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी खाण्याचा सोडा घातला आहे. तुम्ही इनो सॉल्ट घातला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी थोडासा आपला खाण्याचा सोडा जो असतो, जो आपण भज्यासाठी वापरतो, तो यामध्ये घातला आहे. आणि हे अतिशय फास्टमध्ये हे आपण मिक्स करून घ्यायचं. यामुळे काय होतं ना, आपलं बॅटर अतिशय हलकं फुलकं बनवून तयार होतं आणि जे डाळ तांदळाचं जे बॅटर आपण बनवतो त्या पद्धतीचं याला टेक्स्चर येतं. आणि दही घातल्यामुळे याला छान असं आंबटपणा येतो आणि सोडा घातल्यामुळे याला छान अशी जाळी येते. हे बघा, आता इथं तवा गरम करण्यासाठी ठेवला, त्यावरती थोडंसं तेल घातलं, पाण्याचा शिंतोडा दिला आणि व्यवस्थित असा हा तवा आपण पुसून घेतलेला आहे. यामुळे काय होतं ना, तव्याचं टेम्परेचर व्यवस्थित होतं आणि डोसा आपल्याला फिरवताना डोसा असा सरकत नाही, एकसारखा आपल्याला स्मूद असा डोसा फिरवायला जमतो आणि डोसा एकसारखा शेकला देखील जातो. यामुळे थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, खूप जास्त देण्याची गरज नाही आहे. तर हे बघा, अतिशय मस्त ह्या डोशाला जाळी आलेली तुम्ही पाहू शकता. कोणी सांगणार सुद्धा नाही की तुम्ही ह्या डोसा रव्यापासून बनवला आहे. अतिशय ज्या पद्धतीने आपण डाळ तांदळाचा डोसा बनवतो त्याच पद्धतीचा हा डोसा बनवून तयार होतो. तर इथे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने कुरकुरीत किंवा मऊ डोसा बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला कुरकुरीत डोसे आवडत असतील तर तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवून छान असे खमंग हे डोसे शेकून घेऊ शकता. तुम्ही डोशाला रंग बघा, अतिशय छान असा रंग आलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला डोसे शेकून घ्यायचे.
खूप पटकन बनवून तयार होतात. चटणी आधी बनवून ठेवल्यामुळे तुम्ही जसे डोसे शेकतील तसे तुम्ही तुमच्या घरातील मंडळीला नाश्त्यासाठी देऊ शकता. त्यामुळे कधीही चटणी आधी बनवून घ्यायची. हे बघा, अतिशय मस्त असा हा डोसा बनवून तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळे डोसे बनवून घेतले होते. तर तेवढ्या बॅटरमध्ये या पद्धतीचे मध्यम आकाराचे आठ ते नऊ डोसे बनवून तयार झाले होते. तर पहिला डोसा जरी बिघडला तरी दुसरा डोसा अतिशय छान असा रुळून येतो. हे बघा, मस्त असे हे आपले डोसे बनवून तयार होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मंडळी, मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा आपल्याला व्हिडिओ टाकेन त्याचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच पाहू शकता. माझा नेहमी हाच एक प्रयत्न असतो की तुमच्यासाठी सरळ साध्या रेसिपी तुमच्यासाठी मी नेहमी बनवून आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्की आपल्या चॅनेलला फॉलो करा. तर हे बघा, काही काही मंडळीला ना एका साईडने डोसा शेकवलेला आवडत नाही, तर तुम्ही दोन्ही साईडनी छान असा खमंग डोसा शेकवून घेऊ शकता. तर अतिशय जाळीदार खमंग आपला डोसा बनवून तयार होतो. हे पहा, पोटभरीचा आणि तितका चविष्ट असा हा आपला नाश्त्याचा प्रकार बनवून तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम लागतो. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की हा डोसा बनवून ट्राय करा आणि कसा झाला ना मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. नक्की नक्की मला कमेंट करून सांगा की तुमचे डोसे कसे बनवून तयार झाले. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मंडळी अशा छान छान रेसिपी तुम्ही देखील ट्राय करत जा आणि आपल्या चॅनलवर ज्या कोणत्या रेसिपी आहेत त्यातसुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला नमस्कार मंडळी, पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आजची ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला नक्की कळवा.